जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत चंदगड तालुक्याची दमदार कामगिरी. कथाकथन, समूहगीत, नृत्य, नाट्यीकरणात रुपेरी, सोनेरी, चंदेरी यश. विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांच्या सामूहिक प्रयत्नांचे फलित.
शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा सन 2025-26 मध्ये चंदगड तालुक्याने उत्कृष्ट कामगिरी करत जनरल चॅम्पियनशिप पटकावली. या यशामुळे संपूर्ण तालुक्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना नवी दिशा मिळाली आहे. कथाकथन, समूहगीत, समूह नृत्य, नाट्यीकरण आणि प्रश्नमंजुषा अशा विविध स्पर्धांमध्ये चंदगड तालुक्याच्या विद्यार्थ्यांनी जिल्हा पातळीवर आपला ठसा उमटवला. मोठ्या गटात कथाकथन स्पर्धेत अलबादेवी येथील श्रेया राजाराम पाटीलने प्रथम क्रमांक पटकावला, तर प्रश्नमंजुषेत बागिलगे संघाने तृतीय क्रमांक मिळवला. समूहगीत स्पर्धेत कन्या चंदगडने द्वितीय, नाट्यीकरणात शिनोळी खुर्द संघाने प्रथम, तर समूह नृत्यात कन्या चंदगड संघाने प्रथम क्रमांक पटकावला. लहान गटात कथाकथन स्पर्धेत शिवणगे येथील आराध्या संतोष शिवणगेकर हिने तृतीय क्रमांक मिळवला. प्रश्नमंजुषेत गौळवाडी संघ तृतीय ठरला, तर समूहगीत आणि समूह नृत्य या दोन्ही स्पर्धांमध्ये केंद्र शाळा कालकुंद्री संघाने प्रथम क्रमांक मिळवत दुहेरी यश संपादन केलं. गेले 2 महिने विद्यार्थ्यांनी सातत्याने केलेला सराव, मुख्याध्यापक आणि मार्गदर्शक शिक्षकांचे नियोजन, पालकांचे सहकार्य, शाळा व्यवस्थापन समित्या आणि ग्रामपंचायतींचा पाठिंबा यामुळे हे अभूतपूर्व यश शक्य झाल्याचं सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांनी या यशामागील सामूहिक प्रयत्नांचे विशेष कौतुक केलं. तसंच जिल्हास्तरावर स्पर्धांचे उत्तम आणि निपक्षपाती नियोजन करणारे विस्तार अधिकारी सुनीत चंद्रमणी यांच्या मार्गदर्शनामुळे योग्य संघाची निवड झाली आणि चंदगड तालुक्याला जनरल चॅम्पियनशिप मिळवता आली, असं मत व्यक्त करण्यात आलं. तालुका स्तरावरील नियोजनात सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, माध्यमिक शाळांचे पंच आणि परीक्षक तसंच सर्व शिक्षक संघटनांचे भरीव सहकार्य लाभलं. या दैदिप्यमान यशामुळे चंदगड तालुक्याची शैक्षणिक आणि सांस्कृतिक ओळख अधिक भक्कम झाली असून तालुकाभरातून सर्व विजेत्या संघांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.